नमस्कार मंडळी, मी शुभांगी स्वागत करते तुमचं शुभांगी स्किल्स रेसिपीजमध्ये. आज आपण विदर्भ स्पेशल खास मसाला बनवणार आहोत, जो की व्हेज नॉनव्हेज सर्व प्रकारच्या भाज्यांचा रस्सा जो आहे दाटसर करण्यास, त्याचबरोबर त्या भाजीला मस्त झणझणीत गावरान चव देण्यासाठी प्रसिद्ध आहे. तो म्हणजे विदर्भ स्पेशल येसवार किंवा येसूर मसाला. विदर्भामध्ये वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो आणि यामध्ये धान्य आणि मसाल्यांचा वापर करून हा मसाला बनवला जातो. त्यामुळे भाजीच्या रस्स्याला मस्त दाटसरपणा येतो. फक्त कांदा, लसूण, कोथिंबीर, आलं वगैरे थोडंसं वाटलं आणि दोन चमचे या मसाल्याचे घातले ना तर भाजीचा रस्सा एकसारखा दाटसर असा तयार होतो आणि चव पण अप्रतिम येते. तर हा मसाला कसा करायचा जो की तुम्ही व्हेज नॉनव्हेज भाज्यांसाठी वापरू शकता ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग या खास रेसिपीला सुरुवात करूया. खास सिक्रेट टिपसहित योग्य प्रमाणामध्ये परफेक्ट असा मसाला कसा करायचा ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हा मसाला करण्यासाठी सगळ्यात आधी धान्याचं प्रमाण पाहूया. तर इथे दोनशे ग्रॅम हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, तेवढ्याच प्रमाणामध्ये बाजरी घ्यायची आहे. हरभऱ्याची डाळ चिकट असते आणि त्याला बॅलन्स करण्यासाठी तेवढ्याच प्रमाणात आपण बाजरी घेत आहोत, जेणेकरून आपला रस्सा जो आहे भाजीचा अजिबात चिकट चिवट होत नाही. त्यानंतर इथे पन्नास ग्रॅम तांदूळ, पन्नास ग्रॅम मुगाची डाळ आणि फक्त पंचवीस ग्रॅम उडीद डाळ घेतलेली आहे, कारण ती देखील चिकट स्वरूपाची असते. पण ह्या डाळी घातल्यामुळे आपल्या येसवार मसाल्याला छान अशी मस्त खमंग चव येते. तर आता इथे धान्याचं प्रमाण आपलं बरोबर झालंय पाचशे पंचवीस ग्रॅम. त्यानुसार आता आपल्याला मसाले घ्यायचे आहेत. मसाल्यामध्ये प्रमुख जे साहित्य आहे ते म्हणजे धने. जेवढ्या प्रमाणात आपण बाजरी आणि हरभऱ्याची डाळ घेतली तेवढ्याच प्रमाणात बरोबर दोनशे ग्रॅम धने घ्यायचे आहेत. आणि बघूया आता इतर साहित्य. तर आता हा मसाला चांगला चविष्ट त्याचबरोबर तिखट पण झाला पाहिजे, त्यासाठी मिरच्या घ्यायच्या आहेत. पण इथे बेडगी मिरची आपल्याला प्रमुख वापरायची आहे. तर इथे मी पंचवीस ग्रॅम बेडगी मिरची, ज्यामुळे आपल्या मसाल्याला छान रंग येईल, आणि जी तिखट मिरची तुम्ही घरात वापरत असाल ती पंचवीस ग्रॅम घेऊ शकता. मी इथे गुंटूर मिरची घेतलेली आहे. ही मिरची जास्त नाही पण हलकीशी तिखट असते. तर अशा पद्धतीने पन्नास ग्रॅम आपण मिरच्या आणि दोन टेबलस्पून मीठ घेतले. त्याचबरोबर या मसाल्यामध्ये महत्त्वाचं दगडफूल असतं, ते दगडफूल दहा ग्रॅम आणि तेजपत्ते दहा ग्रॅम घेतलेले आहेत. तेजपत्ते कैचीच्या साहाय्याने कट करून घ्यायचे, म्हणजे भाजायला सोपे जातात. त्याचबरोबर इथे पंचवीस ग्रॅम शहा जिरं, पंचवीस ग्रॅम साधं जिरं, दहा ग्रॅम चक्रफूल, दहा ग्रॅम लवंग, दहा ग्रॅम जावित्री, दहा ग्रॅम बडी वेलची, पाच ग्रॅम छोटी वेलची आणि दहा ग्रॅम दालचिनी, दहा ग्रॅम बडीशेप आणि दहा ग्रॅम मिरे, असं हे सगळं खड्या मसाल्यांचं प्रमाण घेतलंय. तर मसाल्यांचं प्रमाण इथे चारशे ग्रॅम झालेलं आहे. तर पाचशे ग्रॅम धान्यासाठी चारशे ग्रॅम मसाला आपण इथे घेत आहोत. चला तर मग आता हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मस्त जाड तळ असलेली कढई गॅसवर गरम करून घ्यायची आणि गॅसची फ्लेम अगदी मंद ते मध्यम आचेवर ठेवू शकता मसाला भाजण्यासाठी.
तर आता सगळ्यात आधी आपण धान्य भाजून घेऊया. तर हे धान्य तुम्ही स्वच्छ धुवून धावून कडक उन्हामध्ये वाळवून देखील घेऊ शकता, पण ह्या घरच्याच डाळी आहेत त्यामुळे मला गरजच पडली नाही धुण्याची वगैरे. किंवा तुम्ही कॉटनचा कपडा ओला करून घट्ट पिळून त्याला देखील पुसून घेऊ शकता, म्हणजे त्याला काही धूळ वगैरे लागलेली असेल तर निघून जाईल. तर आता धान्य जे आहे मंद ते मध्यम आचेवर चांगलं खरपूस खमंग भाजून घ्यायचं आहे आणि एका ताटामध्ये कॉटनचा कपडा ठेवायचा आहे आणि त्यावर धान्य टाकायचं, जेणेकरून धान्य वाफ धरत नाही आणि ओलसर वगैरे होत नाही. तर हरभऱ्याची डाळ भाजून घेतली. डाळ भाजायला सात आठ मिनटं लागले. त्यानंतर बाजरी भाजून घेतली. प्रत्येक धान्याचा आकार वेगवेगळा असेल तर ते वेगवेगळं भाजायचं, पण इथे तांदूळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ सारख्याच आकाराची होती म्हणून सोबतच भाजून घेतलंय. मस्त खरपूस असं हे धान्य भाजून घ्यायचंय. धान्य भाजून झालेलं आहे. आता धने भाजायला घेतलेले आहेत. धने मात्र मंद आचेवर भाजा, कारण आता कढई पण छान गरम झालेली आहे. तर बघू शकता धने पण इथे मस्त भाजून झालेत. धने भाजून झाल्यावर चाळणीमध्ये काढायचे. थोडेसे असे चाळून घेतले ना की त्यातल्या काड्या बाहेर पडतात, निघून जातात बघा त्यातला कचरा, कारण भाजल्यामुळे त्या काड्या ना लगेच धन्यापासून वेगळ्या होतात. आता तेजपत्ता आणि दगडफूल एकत्रच करून भाजून घेत आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे अगदी मंद आचेवरच ठेवायची आहे. द मसाला जो आहे आपल्याला संपूर्ण मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे. तर दगडफूल तेजपत्ता चांगला भाजला गेलाय, काढून घेतला. आता कढईमध्ये साधारण एक टेबलस्पून मीठ घालायचं आहे आणि आता त्यामध्ये मिरच्या घालून मस्त अशा त्या भाजून घ्यायच्या आहेत. मस्त मिरच्यांवर हलके हलके डाग पडले पाहिजे आणि त्या छान अशा कुरकुरीत झाल्या पाहिजे. हवं तर मिरच्यांना तुम्ही ऊन देऊन घेऊ शकता, जेणेकरून मग त्या भाजायला वेळही जास्त लागत नाही. तर मिरच्या चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत, मी काढून घेतल्या आणि फॅन खाली ठेवल्या थोड्या थंड व्हायला, पण त्या चांगल्या कुरकुरीत वाटत नव्हत्या, त्यामुळे कैचीच्या साहाय्याने कट केल्या, त्यातल्या बिया बाजूला काढल्या आणि परत ह्या मिरच्या मी भाजून घेतल्यात. छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत आता, मग त्या काढून घ्यायच्यात. आणि आता यामध्ये थोडंसं मीठ जे शिल्लक होतं त्यातच बडीशेप, शहाजिरं आणि जिरं घालून छान भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम लक्षात ठेवा मंद आचेवरच ठेवायची आहे, कारण आता हे जे खडे मसाले आहेत ना आपल्याला याला जास्त भाजायचं नाहीये, हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. तर राहिलेलं सगळं मीठ मी इथे घातलं, सगळे खडे मसाले घातलेले आहेत. कढई चांगली गरम आहे त्यामुळे लगेचच एका मिनिटात मी गॅस बंद केलाय आणि गरम कढईतच हे जे खडे मसाले आहेत चांगले गरम होऊ द्यायचे आहेत. जास्त याला भाजायचं नाहीये, कारण याचा कारण हे जास्त भाजल्यामुळे याचा फ्लेवर निघून जातो, म्हणून हलकंसं गरम करून घेतले जेणेकरून त्यामध्ये मॉइश्चर राहणार नाही. आता सगळा मसाला इथे आपला छान असा भाजून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता धान्य पण किती छान खरपूस असं भाजून घेतलंय मी. मस्त घरामध्ये सुगंध सुटतोय आणि एवढा मसाला भाजण्यासाठी मला बरोबर अर्धा तास लागला.
तर जे साहित्य सारख्या आकाराचं होतं ते आपण सोबत भाजलं आणि अशा पद्धतीने इथे आपला मसाला भाजून तयार आहे. आता सगळा मसाला एकत्र करून घ्यायचा. हवं तर गिरणीवरून दळून आणू शकता, पण इथे मी घरीच दळलेला आहे. तर मिक्सरच्या साहाय्याने इथे घरीच दळून घेतला. सगळ्यात आधी लाल मिरच्या, तेजपत्ता आणि दगडफूल दळून घेतलं आणि त्यानंतर राहिलेला मसाला थोडा थोडा करून दळून घेतलेला आहे. अगदी तीन बॅचेसमध्ये मसाला मी दळून घेतला. त्यानंतर मोठ्या चाळणीने चाळून घ्यायचा. जी पुरणाची चाळणी असते ना, त्या चाळणीने चाळून घ्यायचा आहे मसाला आणि राहिलेला जाड भाग जो आहे परत मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आणि परत दळून घ्यायचा. अशा पद्धतीने हा मसाला आपल्याला इथे घरीच दळून घ्यायचा आहे. आणि मसाला दळताना मिक्सरचं भांडं जास्त गरम होणार नाही याची काळजी घ्यायची, कारण जर मिक्सरचं भांडं जास्तच गरम झालं तर आपल्या मसाल्याचा जो फ्लेवर आहे तो कमी होऊ शकतो ना, त्यामुळे थोडं थांबून थांबून आरामात मसाला दळून घ्यायचा आहे. गिरणीवर दळायला देताना धने, हरभऱ्याची डाळ, बाजरी आधी दळलेली असावी, त्यावर हा मसाला दळायला सांगायचा. किंवा स्पेशल तुम्हीच ते नेऊ शकता हरभरा डाळ वगैरे, ती आधी दळून मग तुमचा मसाला तुम्ही दळायला लावू शकता, जेणेकरून त्याच्या चवीत फारसा बदल होणार नाही. किंवा मग असा माझ्यासारखा तुम्ही घरी मिक्सरच्या सहाय्याने दळू शकता, कारण हा मसाला एकदम असा बारीक पिठासारखा दळलेला पाहिजे नाही आपल्याला, हलकासा जाडसरच दळून घ्यायचा. तर सगळा मसाला दळून घेतल्यानंतर साधारण एक टीस्पूनभर जाडसर मसाला राहिलाय, तो एखादी भाजी करताना जेव्हा आपण मसाला तयार करतो वाटायला त्यामध्ये टाकून वापरून घ्यायचा. तर अशा पद्धतीने इथे सगळा मसाला तयार झाला. आता सर आता सगळा मसाला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. तर बऱ्याच भागामध्ये विदर्भामध्ये या मसाल्यामध्ये कांदा, लसूण, आलं, कढीपत्ता पण घातला जातो. कांदा, लसूण, कढीपत्ता चांगला बारीक कट करून वाळवून घ्यायचा आणि तेलामध्ये तळून यामध्ये वापरला जातो. पण मी वापरत नाही किंवा आमच्या घरी नाही वापरत, असाच बनवतात, कारण कारण कांदे, लसूण, आलं आलं की मग तेल आलं, कारण तेलामध्ये ते तळून घ्यावे लागतात आणि या मसाल्यामध्ये आपण धान्य पण वापरतो ना, त्यामुळे तो जास्त काळ टिकावा त्यासाठी आम्ही असाच करतो. कांदा वगैरे घालून पण भारी लागतो, तसा पण छान होतो मसाला. पण अशा पद्धतीने तुम्ही करून ठेवा, अगदी सहा महिने खराब होणार नाही. पण हा मसाला जो आहे जास्त काळासाठी बनवायचा नाही, अगदी एक दोन महिना टिकेल एवढाच बनवायचा आणि दर दोन महिन्यांनी फ्रेशच बनवायचा, जेणेकरून त्यापासून मस्त अशा छान अशा चविष्ट सुगंधित आपल्या भाज्या तयार होतात. तर काचेच्या एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवायचा, फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून मग जास्त काळ टिकेल, त्याचा सुगंध अगदी जसाच्या तसा राहील, मसाला अजिबात खराब होणार नाही. तर मसाला खराब होऊ नये यासाठी कोणती काळजी घ्यायची, तर हा मसाला भाजताना अगदी परफेक्ट व्यवस्थित खमंग मसाला भाजायचा. त्यानंतर स्वच्छ कोरड्या भांड्यांचा वापर करायचा. मिक्सरचं भांडं असो किंवा काचेची बरणी असो, कोरडी पाहिजे, त्यातच हा मसाला घालावा. हाताचा वापर करताय तर हात देखील तुमचे स्वच्छ कोरडे असले पाहिजेत. तर मसाला करताना ही काळजी घ्यावी जेणेकरून आपला मसाला खराब होणार नाही. तर तसा हा मसाला तुम्ही बाहेर देखील ठेवू शकता, पण यामध्ये धान्याचा आपण वापर करतो ना, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवायचा म्हणजे जास्त काळ टिकतो. तर या येसवार मसाल्यापासून तुम्ही सर्व प्रकारच्या व्हेज नॉनव्हेज भाज्या बनवू शकता. त्याचा रस्सा मस्त दाटसर तयार होतो आणि चविष्ट तयार होतो. नक्की करून पहा. येसवारी उडदाची डाळ असो, पाटवडी रस्सा असो किंवा मटणाची भाजी असो, एक नंबर लागते चवीला. नक्की हा मसाला तुम्ही करून पहा. आणि जर तुम्हाला घरी करायला जमत नसेल, वेळ नसेल तर तुम्ही आम्हाला ऑर्डर देऊ शकता. अगदी फ्रेश मसाला तुम्हाला बनवून देण्यात येईल. तर चला तर मग या येसवार मसाल्याची आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.